एकदम भारी.
छान वाटलं का?
हो.
तुम्ही हसल्या नाही पण जास्त.
असं.
सासू सासरे पाहून गलेक टाकिली देऊन. सासू सासरे पाहून गलेक टाकिली देऊन. दूरच बाई तुझं गाव ग गाव, धाड खुशाली लेऊन. दूरच बाई तुझं गाव ग गाव, धाड खुशाली लेऊन. अग ते बहीण भावंडन खेळ खेळे नाना परी. अग ते बहीण भावंडन खेळ खेळे नाना परी. बाई बाळाला सोडून सोडून बहीण निघाली सासरी. अग ते भावाला सोडून सोडून बहीण निघाली सासरी. अग त्या सासरी जायाला रडती ग माझी बाई. अग त्या सासरी जायाला रडती ग माझी बाई. जीव लावाले किवानी ववानी सांगते मी सासूबाई. जीव लावाले किवानी ववानी सांगते मी सासूबाई. अग ते वार वावदन आल्या पावसाच्या सरी. अग ते वार वावदन आल्या पावसाच्या सरी. अग त्या गवळणीला माया ग माया करते शिदुऱ्या नाना परी. लेक लावी ते बाई वाट ग वाटन करते शिदुऱ्या नाना परी. अग ते इनी सवंदरी पाहे माझा मान मोळा. अग तू इनी सवंदरी पाहे माझा मान मोळा. बाई बासुंदीचे डबे व डबे शिदुऱ्या मी देते सोळा. बाई बासुंदीचे डबे व डबे शिदुऱ्या मी देते सोळा. अग त्या इन्ही राजसालान जावा हाय लय मोठ्या. बाई इन्ही राजसाला जाय लय मोठ्या. बाई लाडू करंजाच्या गयाच्या देते न शिदुरीच्या पाट्या. बाई लाडू करंजाच्या गयाच्या देते न शिदुरीच्या पाट्या.
लेक लाविते मी वाट हंड्या घंगळात पाणी. लेक लाविते मी वाट हंड्या घंगळात पाणी. लेकी संग जवयाची गयाची बाई मी करीते पाय धुनी. लेकी संग जवयाची गयाची बाई मी करीते पाय धुनी.
झालं.